मागच्या भागात आपण Uttamsing Pawar यांचा उद्योजक बनण्याचा प्रवास बघितला. आता आपण या भागात त्यांच्या राजकारणाचा आढावा घेणार आहोत. Imtiyaz jalil आणि Sanjay Sirsath यांच्या वादावर काय म्हणाले, तर आजच्या तरुणांनी राजकारणात काय यावं, संधी किती आहे, याबद्दल नक्की बघा या व्हिडिओमधून.
ब्लड पॉलिटिक्स ज्याला म्हणतो, मी माझ्यानंतर माझा मुलगा, याला माझा त्याही काळात विरोध होता, आजही आहे. दर्डाजींनी प्रयत्न जरी केला तरी फायनान्सची स्थिती यायची. एका सरकारचे दोन सरकार झाले होते.
बरोबर.
राष्ट्रवादीची भूमिका वेगळी होती. राष्ट्रवादीची भूमिका मराठवाड्याचा विकास व्हावा अशी नव्हती. आमच्या नेत्यांची भूमिका ही आमच्या मराठवाड्यासाठी वाटल ते करण्याची नाही. राजकारण फर्स्ट, विकास आफ्टरवर्ड्स या धोरणामुळे महाराष्ट्राची मराठवाड्याची प्रगती कमी झाली. दोघंही माझे मित्र आहेत, दोघांनाही माझा सबुरीचा सल्ला आहे. मी साईबाबाचा भक्त आहे, त्याच्यामुळे श्रद्धा आणि सबुरी दोघाही मित्रांना माझी सबुरी असायच्या. त्या बॉटल्स सगळ्यांनी रिप्लेसमेंट केली आणि ती प्लॅस्टिकची फिल्म आली, मल्टीलेअर म्हणतात. तर तर मराठवाड्यातला पहिला मल्टीलेअर फिल्मचा प्लांट वाळूजला मी अठ्ठ्याऐंशीला सुरू केला. तर त्याही व्यवसायात मी मग चांगलं हे केलं. ती फॅक्टरी आजही माझी वाळूजला आहे, चिकलठाण्याची फॅक्टरी आहे. तिथले पर्पजच बदललेत फक्त, पण फॅक्टरी तसे व्यवसाय वाढत गेलो. रेस्टॉरंटसुद्धा काढलो होतं इथं एक जराज म्हणून. अनेक व्यवसाय केले. हे करत असताना कुठेतरी राजकारणात राजकारण्यांशी संबंध टायर बैलगाडी बनवत असताना आला, दुधाची फिल्म विकत असताना आला. तर टायर बैलगाडी विकत असताना माझा संबंध आमचे आदरणीय माणिकराव दादा पालोदकर, ते मी सिल्लोडचाच मूळचा, माझं गाव शेती सगळं सिल्लोड तालुक्यातच, आणि कारखान्यांविषयी दादांविषयी प्रचंड आदर. तर त्यांना मी जाऊन भेटलो, रिक्वेस्ट केली की आपल्या कारखान्याला पन्नास गाड्या पाहिजे सरकारच्या. तर तुम्ही मग त्या मी भूमिपुत्र म्हणून जो काय रेट आहे त्यांनी मला द्यावा, आणि माझी फॅक्टरी इथेच आहे चिकलठाण्यालाच. तर ते म्हटले नाही, मी शब्द दिला, पद्मसिंह पाटलांना शब्द दिला आणि मी तुम्हाला देऊ शकत नाही, पुढच्या ऑर्डरमध्ये बघेल. मला राग आला की आम्ही तुमचा प्रचार केलेला, आमचे वडील काका गाव तुम्हाला आपलं मानतं आणि तुम्ही तुमच्याच तालुक्यातली एका तरुणाला संधी द्यायला तुम्ही सांगता तुमचा शब्द पद्मसिंह पाटील मोठे असेल उस्मानाबादसाठी, तुमच्यासाठी, पण तुमच्या तालुक्यातला एक भूमिपुत्र मुलगा उद्योग करतो तर त्याला थोडंफार काम तुम्ही द्यायला पाहिजे.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
इतकंच नाही, त्या काळात त्याचे संचालक द्वारकादास पात्रीकर होते, तेही माझ्याबरोबर आले होते नंतर. ते म्हणे यांना किमान दहा गाड्या तरी द्या. शेवटी ते द्वारकादास पात्रीकर म्हणले यांना पाच गाड्या तरी द्या. माणिकराव दादांनी पाच गाड्या सुद्धा मला दिल्या नाही. मग मी म्हणलं मी तुम्हाला पाडतो.
अरे वा.
अशी माझी राजकारणात सुद्धा भयंकर यंत्रणा झाली आहे. आणि त्यांच्याच विरुद्ध मी जनता दलात तसा समाजवादी विचाराचा असल्यामुळे आधीच जनता दलाचे माझे गुरु बापू काळदाते यांना मी गुरु मानत होतो आणि यांच्या संपर्कातही होतो. हे म्हणले असं झालं का तू उभा राहा इलेक्शनला. आणि मी नव्वद साली माझ्या जीवनातली विधानसभेची निवडणूक लढवली आणि खूप चांगली मतं घेतली. दादा हा म्हणजे असे हलून गेले होते. अशी माझ्या राजकारणाला सुरुवात झाली.
म्हणजे सर्वात पहिली निवडणूक सिल्लोड मतदारसंघात आमदारकी झाली, मग तेव्हा तुम्ही त्यांना पाडलं होतं की टफ?
नाही, ते निवडून आले होते, टफ कॉम्पिटिशन.
अच्छा, टफ कॉम्पिटिशन दिली. खरंच खूप सुंदर अशी सुरुवात झाली. म्हणजे एक त्यांनी काम न दिल्यामुळे एक रंजक सुरुवात तुमची.
हो, किंवा मला काय झालं की राजकारण हा काही कुणाच्या बापदादाचा व्यवसाय नाही.
करेक्ट.
मेडिएटर्सवर माझ्या मुलाचा, माझ्या कुटुंबाचा अधिकार असणं मी समजू शकतो.
बरोबर.
मी काढलेल्या व्यवसायावर माझ्या कुटुंबाचा आहे, पण माझ्या राजकारणावर, माझ्या समाजकारणावर माझ्या मुलाचा अधिकार असू शकत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे हे जे ब्लड पॉलिटिक्स ज्याला म्हणतो, मी माझ्यानंतर माझा मुलगा, याला माझा त्याही काळात विरोध होता, आजही आहे. म्हणून माझा मुलगा आजपर्यंत, मी तीन पक्षाचा सदस्य राहिलो पण कुठल्याही पक्षाचा सदस्य नाही.
ते तर आहेच. आज जे तुम्ही तेव्हा उद्योग काढल्यानंतर जी परिस्थिती होती उद्योगांची आणि आजचं जे शहर बदलत आहे, या बदलत्या शहरामध्ये विकास त्या काळात एक काळ असा होता की जेव्हा आशिया खंडातली नंबर एकची संभाजीनगर महान शहर होतं, तर आज ती स्थिती आहे का किंवा काय दोष आहे?
न हो झालं ते. पहिली गोष्ट तर ह्या शहराला चांगलं नेतृत्व कधी काळी मिळालं होतं सुरुवातीला डॉक्टर रफिक जकेरियाच्या नेतृत्वात.
हम्म.
ते माझे अत्यंत जवळचे चांगले मित्र होते. त्यांनी एक्क्याण्णवला लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि त्यांचा मी शहर प्रमुख होतो.
अच्छा.
आणि कन्नडचे आमदार ते रायभान जाधव ते जिल्हा प्रमुख होते इलेक्शनचे, ते आमच्या बरोबरच होते. तर जकेरियांनी ह्या शहरांना खूप दिलं. खरं म्हणजे या मराठवाड्याची राजधानी म्हणून जी त्या काळच्या औरंगाबादला आणि आजच्या संभाजीनगरला ओळख मिळालेली आहे, त्यात सिंहाचा वाटा डॉक्टर रफिक जकेरियाचा आहे. मग ते जायकवाडीचं पाणी असो, विमानतळाचं एक्सपान्शन असो, five star hotels, Chikalthana M I D C, झकेरियाच्या काळात ह्या शहराचा ग्रोथ हा खूप हाय स्पीडनं होता. पण नंतर त्याला ॲक्सिडेंट झाला आणि आमच्या मराठवाड्यावर नामांतराचं हे आलं. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर पासून विद्यापीठाच्या नामांतराचा इश्यू आला. मी नामांतरवादी होतो.
ओके.
माझ्या घरातले वडील माझे नामांतर विरोधी होते, पण मी नामांतरवादी होतो. माझ्या गावातले माझे मित्र बरेच नामांतर विरोधी होते, पण मी नामांतरवादी होतो. माझं म्हणणं एवढंच होतं की आपण नामांतर, बाबासाहेब आंबेडकर फार मोठी माणसं आहे, त्यांच्या नावावर वाद होऊ नये,
बरोबर.
कारण त्यांच्या त्या कितीतरी पलीकडचं मोठं व्यक्तिमत्व येते.
बरोबर.
म्हणजे जसं मी इथे शाहू फुले आंबेडकरांची पूजा करतो आता, नाही, तर शाहू फुले आंबेडकर ह्या महाराष्ट्राचं आमचं खरं दैवत आहे.
हो.
तर त्या नावावर असं हे होऊ नये म्हणून आम्ही कशा, पण मग नंतरच्या काळात ते चिघळत गेलं चिघळत गेलं. मग शरद पवार साहेबांनी एवढंही खरं आहे, मी माझ्या ह्याच्यातून सांगतो, हे नामांतर हा विरोध हे चालला असतं, कदाचित पुढे झालं असतं, पण हे करण्यामध्ये जो निर्णायक भूमिका शरद पवारांनी घेतली त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्रास झाला, मलाही त्याचं वाईट वाटलं की हे सामंजस्याने व्हायला पाहिजे होतं,
बरोबर.
पण ते सामंजस्यानं होतं थोडंसं दलित आणि स्वर्ण या दरी पडून झालं याचं मला वाईट वाटलं, पण सुदैवान ती दरी आता बुजल्या गेली. पण ही मी सांगेल की जसा गंगाधर गाडे, अंकुश भालेकर, आम्ही सगळ्यांचा त्यावेळेस गंगाधर गाडेच्या नेतृत्वाखालीच आम्ही काम करतो ते आम्ही सगळ्यांनी जे काम केलं त्याला यश मिळालं. पण त्यात शरद पवारांनी प्रचंड मेहनत घेऊन हे नामांतर केलं. हे मी आयुष्यात, हे माझ्या बायोग्राफीत येणार आहे की त्यांना मी क्रेडिट देणारच, पण नामांतर करण्याचं थोडं त्यांनी थांबून कन्सेशन करून केलं असतं तर कदाचित एवढं हे झालं नसतं.
तुम्ही जसं आता जकारियांचा उल्लेख केला, जकरियांमुळं आज शहराची जी ओळख आहे ती आजही शाबित आहे. पण असा कोण व्यक्ती होता किंवा काय घडलं या काळात की आज संभाजीनगर एक पूर्ण तळागाळाला किंवा लोकांच्या मनात जे आहे अशा खंडातली वेगाने वाढणारी सिटी आज ती स्थिती राहिली नाही, त्याला जबाबदार कोण?
खरं सांगा, आता राजकारणात मी जरी आज निवृत्त राजकारणी असलो तरी राजकारणात टीका करणं, आता पुणे त्यानंतर काय केलं नाही, त्याच्यानंतर अलायन्सेस सरकार आले, कसं एकमुखी सरकार असलं तर समजा दर्डाजींनी प्रयत्न जरी केला तरी फायनान्सची स्थिती यायची.
बरोबर. हम्म.
एका सरकारचे दोन सरकार झाले होते.
बरोबर.
राष्ट्रवादीची भूमिका वेगळी होती. राष्ट्रवादीची भूमिका मराठवाड्याचा विकास व्हावा अशी नव्हती. विलासराव मुख्यमंत्री असताना सुद्धा मराठवाड्याला निधी मिळण्यासाठी त्रास व्हायचा. आता विलासराव सायकांना त्रास व्हायचा, तर मग मराठवाड्यामध्ये सगळीकडेच अलायन्स सरकारनंतर दुर्लक्ष झालं. आणि मग तिथून जे अलायन्स सरकार सुरू झालं तर आजपर्यंत अलायन्सच आहे आणि अलायन्स मीन्स कॉम्प्रोमाइज. आणि कॉम्प्रोमाइज सरकार असल्यामुळे आणि आमच्या नेत्यांची भूमिका ही आमच्या मराठवाड्यासाठी वाटल ते करण्याची नाही. त्यांचं राजकारण फर्स्ट,
नंतर
विकास आफ्टरवर्ड्स.
बरोबर.
तर राजकारण फर्स्ट, विकास आफ्टरवर्ड्स या धोरणामुळे महाराष्ट्राची मराठवाड्याची प्रगती कमी झाली.
सध्या मराठवाड्यात असं कोणतं नेतृत्व आहे की ज्याच्याकडे बघून असं वाटतं की कुठेतरी ते दिवस परत येतील किंवा मराठवाड्याचा विकास होऊ शकतो, असं कोणतं नेतृत्व आहे का?
पण नेतृत्व आता नव्या तरुण पोरांच्या तुमच्याच रूपातून पाहिजे की तुम्ही आज जी मेहनत घेता, तुमच्यासारख्या लोकांनी म्हणजे तुझ्यासह तू राजकारणात यावा आणि तो आला तर मला आनंद होईल. कारण राजकारणात आता निष्कलंक माणूस सापडत नाही.
बरोबर.
चांगली लोक राजकारणात आहे, जसं आमचे हरिभाऊ बागडे एक अत्यंत इमानदार व्यक्तिमत्व आहे, त्यांना त्याचं मिळालं. पण किती हरिभाऊ बागडे आहेत? मला माझे काही मित्र राजकारणी म्हणतात, उत्तम सिंग तुमची कमाल आहे, तुम्ही राजकारणात आहात, समाजकारणात आहे. मी चार लोकसभा लढलो, दोन जिंकलो, दोन हारलो, विधानसभा लढलो, माझ्या शिक्षण संस्था आहे, व्यवसाय आहे, फॅक्टरी आहे, तरी मी एकमेव माणूस आहे की माझ्यावर एक एफ आय आरही माझ्या जीवनात झालेला नाही किंवा कुणी मला शिवीही दिली नाही. तर मी त्यांना सांगतो, मग मीही कधी कोणाला शिवी दिली नाही. राजकारण्यांची भाषा ही त्याची संस्कृती दाखवते. राजकारण्यांना आपल्याला कसं जिभेला हाड नसतं, राजकारण्यांची जीभ ही गोड असावी आणि राजकारणातल्या जिभेत जर साखर असेल, पण साखर जरी जिभेवर असली तर नीतिमत्ता चांगली पाहिजे.
बरोबर.
आज वाईट वाटतं की शिक्षण क्षेत्रात सुद्धा नोकऱ्या फुकट मिळत नाही, बदल्या फुकट होत नाही. म्हणजे असं इतका त्रागा येतो, पण करावं काय आणि भांडावं कुणाशी. आणि दुर्दैवाने ज्यावेळेस खरा मतदाता हा करप्ट झाला,
हम्म.
त्याला पुढाऱ्यांनी करप्ट केलं, त्याला आमिष दाखवलं आणि मतांचा ज्यावेळेस खरेदी विक्री व्यापार झाला आणि इलेक्शन हे व्यवहार झालं, ह्याच्यामुळे मराठवाड्याचीच नाही महाराष्ट्राची प्रगती रोखली, देशाची प्रगती थांबली, पण मराठवाड्याची जास्त. आजही पश्चिम महाराष्ट्र हा मराठवाड्याच्या पुढे आहे.
पर कॅपिटा ज्याला म्हणतात दरडोई उत्पन्न, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर मराठवाडा कालही मागासलेला होता, आजही. हे काय शहर म्हणून याला की महिन्यातनं तीन दिवस पाणी आम्हाला मिळतं. आमच्या तरुणांनी बांगड्या भरलेल्या आहेत, तीन दिवसाला पाणी येतं, पुढाऱ्यांनी तुमच्या समोर उभं राहायची हिंमत नाही, तो कोणी असो, अधिकाऱ्यांनी नाही. कलेक्टरची हिंमत कशी होती, महापालिकेची महिन्यात तीन दिवस पाणी देता तुम्ही, तेही काय का? पाणी हा तर मूलभूत हक्क आहे ना, पाण्यावर तर सरकारचे अरबो रुपये खर्च होतो. पण ती प्रवृत्ती झाली. मी अभिमानानं सांगतो, आम्ही तरुण होतो, आम्ही मराठवाडा विकास आंदोलन केलं होतं चौऱ्याहत्तर पंच्याहत्तरला, असं गेलो होतो. नामांतराच्या आंदोलनात आम्ही झोकून दिलं होतं. आता तसे आंदोलक राहिले नाही आणि तसे आंदोलक राहिले नाही म्हणून मराठवाड्याचा विकास झाला नाही. आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांनी विकासाच्या बाबतीत एकमेकाशी न भांडता विकासाच्या विषयावर एकत्र आले, बाकी विषयावर भांडत बसले, त्यांची प्रगती झाली. म्हणून माझा पश्चिम महाराष्ट्राच्या पुढाऱ्यांना आदर जरी असला तरी रागही आहे की त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं.
आजचं जे राजकारण चालू आहे, जे कालपासून आपण बघताय की दोन नेते एकमेकांसोबत अनेक आंदोलन करतायत किंवा विरोध करतायत, याच्याकडे कसं बघतात आणि तरुणांना उद्योजक होण्यासाठी आणि राजकारण येण्यासाठी काय सांगा?
दोघंही माझे मित्र आहेत, दोघांनाही माझा सबुरीचा सल्ला आहे. मी साईबाबाचा भक्त आहे, त्याच्यामुळे श्रद्धा आणि सबुरी दोघाही मित्रांना माझी सबुरी आहे. आणि मराठवाड्याच्या मुलांना माझं आजही सांगणं आहे की या जा जे बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिकलेलो आम्ही आहेत, संघटित नाही आणि संघर्ष करण्याची तयारी नाही. मी तुमच्या या माध्यमातून हेच सांगू असेल, शिका, लॉर्ड तुमचं जे Lord Marathwada शिक्षण तुमचं झालेलं आहे, संघटित व्हा आणि मराठवाड्याच्या विकासासाठी संघर्ष करा.
मराठवाडा
ही माझी लॉर्ड मराठवाडा तुझ्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या तरुणांना विनंती करतो. मी तुमचा मार्गदर्शक म्हणून तुमच्या बरोबर सेवेत आहे, मनापासून, तनापासून आणि धनापासून आहे. संघटित व्हा, संघर्ष करा आणि राजकारणात या. पण समाजकारण माझ्यासारखा एखादाच माणूस असेल की शंभर टक्के समाजकारणी, शून्य टक्के राजकारणी. त्यामुळे मी एक यशस्वी व्यावसायिक आहे, अयशस्वी राजकारणी आहे.
राजकारणी
मी कबूल करतो, मी अयशस्वी राजकारणी. जरी दोन लोकसभा मी जिंकलेलो असलो तरी मी अयशस्वी कारण तो स्वभाव माझा नाही.
बरोबर.
नाही तर मी तर आज वाजपेयी मी हा पंतप्रधानांना प्रत्यक्ष ओळखत होतो, जे मला ओळखत होते, अगदी व्ही पी सिंग, चंद्रशेखर, ज्याला तुम्ही म्हणा देवी गौडा, I K Gujral, Manmohan Singh, या स्वतः ओळख होती, अटल बिहारी वाजपेयी, त्यांचे फोटोही लावून ठेवले मी. पण आज सहा सहा पंतप्रधानांना मी ओळखत होतो, तेही त्यांच्या काळातले कमजोर पंतप्रधान होते. आणि चांगला माणूस आज पहिल्यांदा एवढं सांगू शकतो मी की देशाला पंतप्रधान मिळाला त्याच्याविषयी मी माझं मत फार मांडणार नाही, पण तो कमजोर नाही आणि स्वबळावरती आहे.
हम्म.
जसं मी पूर्वी सांगितलं की कधी राज्य किंवा केंद्र, मोदी हे स्वबळावरचे पंतप्रधान असल्यामुळे ते निर्णय घेऊ शकतात.
नाही. हम्म.
मनमोहन सिंग हे कमजोर पंतप्रधान होते, मी काँग्रेसमध्ये असलो, ते स्वबळावर नव्हते, त्यांना एम सी पीची भीती होती, त्यांना आपल्या ये राजा करुणानिधींची भीती होती. सगळ्या अलायन्सेसला बरोबर घेऊन जात असताना अलायन्सेसने काँग्रेसला काम करू दिलं नाही आणि काँग्रेसने अलायन्सला जमू दिलं नाही, त्या देशाची वाट लागलेली आहे. तशीच राज्याची परिस्थिती झालेली आहे. त्याच्यामुळे एकमुखी चांगले लोक एकत्र या, मराठवाड्याच्या नावावर संघटित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद.
धन्यवाद सर, खरंच खूप अमूल्य वेळ दिला आणि तरुणांनाही मार्गदर्शन केलं. संघर्ष करा, संघटित व्हा आणि एकत्र येऊन मराठवाड्याचा विकास करा. धन्यवाद.